चला, पहिल्या ग्रुपसाठी आज गणिताला तोंडी प्रश्न दिले जात आहेत. तुमचं पूर्ण ग्रुप एक संघटनेला राहा. सर्वांनी डोकं व्यवस्थित लक्ष द्या, मोहित विशेष करून. चला, पहिला प्रश्न, नऊ नंतर कोणता अंक येतो? एकदम बरोबर, पाच. सातच्या आधी कोणता अंक येतो? सहा. शंभर नंतर कोणती संख्या येते? एकशे. ठीक आहे. पन्नासच्या आधी कोणती संख्या येते? पन्नासच्या आधी म्हटलो मी, एकोणपन्नास. पंचवीस नंतर सव्वीस, सव्वीस नंतर सत्तावीस, पुढे कोणता अंक येतो? बरोबर, अठ्ठावीस. बत्तीस मध्ये तीन या अंकाचे स्थान कोणते? दहाच्या. बावन्न मध्ये किती दहाच्या आणि किती एकक आहेत? म्हणजे पाच दहाच्या आणि दोन एकक आहेत. चला, पुढचा प्रश्न, सत्तरच्या आधी कोणती संख्या येते? एकोणसत्तर. ठीक आहे. शंभर ही सम हाय का विषम हाय? तर दुसरा ग्रुप, चला दुसरा ग्रुप, गणिताला तोंडी प्रश्नासाठी तुम्हाला दहा पैकी गुण सादर करायचे. चला, पहिला प्रश्न, पाच अधिक तीन किती? आठ, बरोबर. नऊ अधिक सहा
पंधरा.
पंधरा, बरोबर आहे. पुढे सात अधिक दोन
नऊ.
नऊ, बरोबर. पुढे दहा अधिक पंधरा
पंचवीस.
किती?
पंचवीस.
किती?
पंचवीस.
पंचवीस, बरोबर. बारा अधिक आठ किती? किती? वीस. जर तुझ्याकडे चार सफरचंद आहेत आणि मी तीन दिले तर एकूण किती होतील?
सात सफरचंद.
किती होतील? बरोबर. पुढे वीस मध्ये दहा अधिक केल्यास काय येते?
तीस.
बरोबर. चाळीस आणि तीस यांची बेरीज काय येते? किती? झिरो मध्ये कोणतीही संख्या अधिक केली तर उत्तर काय येते?
तीस संख्या येते.
म्हणजे तीच संख्या येते का? काय हरकत नाही. तिसरा ग्रुप कोणता आहे? चला, काय हरकत नाही. चला पुढे तिसरा ग्रुप, आपल्याला गणिताचे तोंडी प्रश्न विचारले जातील. नऊ वजा पाच
चार.
चार. किती?
चार.
चला ठीक आहे. दहा वजा तीन
सात.
किती?
सात.
बोट काढून करतायत ना. पुढे पंधरा वजा पाच विचार दहा.
दहा. दहा.
पुढे वीस वजा दहा
दहा.
दहा. आठ मधून शून्य वजा केल्यास काय मिळते?
आठ.
काय येणार उत्तर?
आठ.
आठ. बारा मधून सहा वजा केल्यास किती उरतात?
किती सर वजा?
बारा मधून सहा वजा केल्यास किती उरतील?
सात.
सहा. दहा मधून दहा वजा केल्यास काय येते?
शून्य.
शून्य. तीस मधून वीस वजा करा.
दहा.
नऊ मधून चार वजा करा.
पाच.
पाचच्या आधी किती येतात?
चार.
चार. चला तिसरा ग्रुप. चला तिसरा ग्रुप वाले कोण आहेत? तुम्ही आहेत का? चला तुम्हाला चौथा ग्रुप. चला काय हरकत नाही, चौथाचा चौथा. चला दोन गुणिले दोन किती?
चार. चार.
तीन गुणिले पाच
चुकले. पंधरा.
पंधरा. एक मार्क मायनस झाला तुमचा. पाच गुणिले शून्य. पुढचा चार गुणिले एक
चार.
चार. दहा गुणिले दोन वीस.
वीस.
सहाचा पाडा सांगा. बोला. साताचा तिसरा पद काय? सात्रिक
एकवीस.
एकवीस. पाच गुणिले पाच
तीस. चुकले. पंचवीस.
पंचवीस होता, तीन मार्क गेले तुमचे. नऊ गुणिले शून्य.
शून्य.
गुणाकार म्हणजे काय? गुणाकार म्हणजे काय?
गुणले.
चला आठ भागिले दोन किती?
लागते सांगते. चार.
चार भाग होतात. गुड. सहा भागिले तीन काय? दोन. चला पुढचा प्रश्न. दहा भागिले पाच किती उत्तर आलं? दोन. नऊ भागिले तीन किती आलं? तीन. बारा भागिले चार किती येतील मग? बारा भागिले चार मध्ये तीन भाग पडतील. पुढचा शून्य भागिले पाच किती? बरोबर. पाच भागिले एक येणार पाच. पंधरा भागिले पाच किती आलं? तीन. जर आठ सफरचंद चार मुलांत वाटली तर प्रत्येकाला किती मिळतील? भागाकार करायचे तुम्हाला. आठ भागिले चार किती उत्तर आहे? दोन. बरोबर. लांबी मोजण्यासाठी कोणते साधन वापरतात? काय? पट्टी. बरोबर. पुढचा प्रश्न घ्या. लांबीचे मापन कोणत्या एककात करतात? काय म्हणतात मग त्याला? म्हणजे सेंटीमीटर किंवा मीटर मध्ये मोजतात. बरोबर. वजन मोजण्यासाठी कोणते साधन वापरतात? उत्तर बरोबर आलेलं आहे. पुढचा प्रश्न, वेळ मोजण्यासाठी कोणते साधन वापरतात? घड्याळ. या ठिकाणी सर्वांना एक एक. पुढचा प्रश्न, एक मीटर मध्ये किती सेंटीमीटर असतात? घड्याळावर काटे असतात किती? किती? चला पुढचा सातवा प्रश्न, एक किलो म्हणजे किती ग्रॅम? चला पुढचा प्रश्न, एक लिटर म्हणजे किती मिली मिलीलिटर? किती लिटर मग मिलीलिटर? हजार. एक लिटर दुधाचा बारा वाजतील तेव्हा घड्याळाचे दोन्ही काटे कुठे असतील? बारावर. चला पुढचा, एका दिवसात किती तास असतात? चोवीस. या ठिकाणी मुलांचे गट पाडून पाचवा गटांनी पंधरा गुण मिळवलेले आहेत. पाचवा गट विनर. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. तू.